तीन चार वेळा मी स्वतः फोन केला ड- पोलीस प्रक्रिया यंत्रणेला की असं असं होतंय, जरा येऊन चेक करायचं. तरी कुणी त्यावेळेला दखल घेतली होती. आम्ही म्हणून सोडून द्या. दोन तारखेला प्रत्यक्ष आम्ही उमेदवार म्हणून उभा राहिलो, तिथं गेलो स्वतः, तर तिथे ब- असं वाटत चालू होतं, शंभर मीटरचा परिघात जो होता, शंभर मीटरच्या बाहेर जो बूथ असतो तिथे ॲक्च्युली उमेदवाराची टीम पाहिजे असते, म्हणजे कार्यकर्ते लोक. तर त्याशी झाला असं, त्या बूथवर कोणच नव्हतं त्यांच्या, कुणाच्याच बूथवर कोण, सगळे जे ते शंभर मीटरच्या परिघाच्या आतमध्ये होते. मग तिथं स्वतः मी दोन तीन वेळा, आमचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई साहेब, त्यांच्या त्यांच्याकडून निरोप घ्यायला एस पी सरांना किंवा लोकल आपले पी आयना, ते दोन तीन वेळा तेव्हा आले होते. पण ते लोक येऊन गेले की परत तेच चालू व्हायचं की यायचे, वयस्कर आणलाय, हे आणलाय बाबा, पाणी घेऊन जातोय, वडापाव घेऊन जातोय, सँडविच घेऊन जातोय कोणाला. भरपूर वेळा बोलले, हे प्रकार बंद करा तुम्ही असे, तर ते चालूच झालं होतं. तसा प्रकार झाला दुपारचा एकच्या आसपास मला आपले एक उमेदवार होत्या, त्यांचा मला मे- हे आला, बोलल्या मला त्या की खाली पैसे वाटप चाललेत म्हणून समोरच कुठं रिमांड होमच्या इथे. तर आमचा एक कार्यकर्ता आहे महेश शिवदास म्हणून, त्याला बोललो जरा खाली जाऊन बघून ये. त्याच्या आधी सुद्धा अकरा वाजता आमचा हे अजून एक बूथ आहे I T आयच्या इथं, तिथं आमचा अमोल इंगोले बूथ प्रमुख बसलेला. त्याने दोन वेळा तिथं अं, हे केलं, चिठ्ठी दाखवली त्या केंद्र प्रमुखाला. दोन वेळा त्यांना ऑब्जेक्शन तिथं घेतलेलं आहे लिगली, तरी पण त्यांनी काही निवडणूक थांबवली नाही, काय नाही. द- घटना घडल्या तीन, त्यातल्या दोनच त्यांनी नोंद करून घेतल्या लिगलमध्ये, म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं, तिसऱ्या घेतलीच नाही. आणि दुपारचा एक वाजता जी घटना घडली ज्या I T आयमध्ये आपल्या रिमांड होमच्या इथं, तर तो मा गेला महेश उदास, तिथले दोन आमचे बूथ प्रमुख होते, त्यांना बोललं रिलीफ कर जरा, चहा नाश्ताला काहीतरी. आणि तिथून म्हणले तू अं, ये पाठीमागं, पैसे वाटते जरा बघून घे. असे ते दोघं जण गेले तिथं. त्यानं बघितलं तर चिठ्ठीचा प्रकार चाललेला, तो चिठ्ठी घेऊन दाखवतोय, समोर पकडलंय, व्हिडिओ शूटिंग तयार आहे की केंद्रप्रमुख बोलतोय तो निवडणूक आयोगाच्या कर्मचारी होत्या ना की तुम्ही एक अं, तक्रार नोंद करा, हे ऑब्जेक्शन घ्या लवकरात लवकर, नसेल जमत तर पोलीस यंत्रणा बोलवा. मग त्याचा बी कोणी दोन्ही खोल्या होत्या, एक खोली क्रमांक तीन आणि काचे चार, दोन्ही खोली त्यांची लोकं होती आतमध्ये सर्व बसलेले असे दिसतात व्हिडिओमध्ये. जिथं जी लोकं बसतात निवडणूक आयोगाची लोकं, बूथ प्रमुखाची मुलं वेगळी असतात, टीम यांची, त्यांच्या टीमवर त्यांची लोकं बसलेत, नातेवाईक बसलेत, असं झालं, अशी घटना घडत होती. दोन तीन वेळा तक्रार देऊन सुद्धा तिथे काय झालं नाही. पण शेवटी तो बाहेर आला, स्वतः सांगत होता, पोलिसांना बोलून घेतलं त्यानं. पोलिसांची गाडी तिथं गेली घटनास्थळी, तरी पण त्या घटनास्थळी जाताना त्या चाळीस पन्नास जणांनी त्याच्यावर मारहाण केली, जातीवाचक शिव्या करून त्याला मारहाण केली. एकटा बघून चाळीस पन्नास जणांनी त्याला तुटून पडले त्यावर. तिथून मग ते मी तिथं गेलो प्रत्यक्षात तिथं बघ, मी जाईपर्यंत त्याला पोलीस गाडीमधून तो म्हणजे आमचा कार्यकर्ता महेश उदास ज्याने सांगत होता की आणि त्याला घेऊन गेले, प्लस ज्याला पकडलं टोनपे म्हणून मुलगा होता तो, त्याच्याने चिठ्ठी आणलेली आतमध्ये, शंभर मीटरच्या आतमध्ये चिठ्ठी आणली म्हणून हा नियम आहे आचारसंहितेचा, तरी पण तो चिठ्ठी दाखवत होता की ही चिठ्ठी आलेली आतमध्ये. त्या टोनपेला आणि महेश उदास आमचा कार्यकर्ता ह्याला दोघांना घेऊन पोलीस यंत्रणा इथं आली. तिथून तसंच मी बा- छोट्या गाडी घेऊन आपली माझा एक कार्यकर्ता दुसरा बूथ प्रमुख घेऊन तिथं मी पोहोचलो पोलीस स्टेशनला की नक्की काय प्र- प्रकरण चाललंय. तर त्यावेळेला ते पोलीस काही तक्रार घेत नव्हते. मग अशातच आमचे अं, सामाजिक कार्यकर्ते आहेत, मोठे बंधू आहेत आमचे, त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी फोन केला, असं घटना घडलेली आहे. तिथं ते स्वतः मोठे बंधूसुद्धा आले. फोन फोन झाले, फोनी करून एस पीने कुणी तक्रार दखल घालून घेतली नाही, काय नाही. मग शेवटी आम्ही तिथं आंदोलन केलं. एक वाजून सदतीस मिनिटांनी आम्ही तिथं बसलो स्वतःच, मी बसलो, आमचे सर्व कार्यकर्ते तिथं बसले येऊन, ज्या ज्या बूथवर होते ना ते सर्व येऊन बसले की निवडणूक प्रक्रिया थांबवा. तिथल्याही लोकल पी आय आले मस्के साहेब, तरी पण दोन मिनिटात म्हणले आलो, ते काय परत आलेच नाही. ते आम्ही चारपर्यंत त्यांची वाट बघितली, सायंकाळी चारपर्यंत ते आलेच नाही. मग ते आमचे मोठे बंधू म्हणले दोन मिनिट थांबा, लिहायचं चालू आहे आतमध्ये. म्हणजे महेश उदास म्हणून आमचा कार्यकर्ता, त्या ते थांबवलं आणि ते तक्रार तरी दाखल करून घ्या बोललो, तरी तक्रार पण त्यावेळेस दाखवून घेतली नाही. डीवायएसपी तर रात्री आठ वाजता आलेत. ॲक्च्युली तो म्हणतोय जातीवाद शिवाय गेली लवकर लवकर करा, पण डीवायएसपी तिथं आले नव्हते. असं सर्व प्रकरण घडलेलं आहे. आणि तोच आम्ही सर्व आमच्याकडे जे पुरावे असते ते पुरावे घेऊन आम्ही हायकोर्टमध्ये आणि निवडणूक आयोगाला तक्रार दाखल केली. त्या दिवशी तीन वाजता चार वाजता आम्ही सर्व म्हणजे बारकुल साहेब आहेत प्रांताधिकारी आपले, त्यांच्याकडे पण तक्रार अर्ज केला होता. आणि सी ओ आहेत आपले सातारा नगरपालिकेचे जळक सर, त्यांच्याकडे पण आम्ही तक्रार नोंद करून लगेच बार्नेशीला पत्र देऊन आलो की अशी ती घटना घडलेली आहे. आणि त्यानंतर कोणी शहानिशा अजूनपर्यंत कोणी घेतली नाही, म्हणून आम्ही आपल्या हायकोर्टात गेलेलो आहे आणि काल दाखल केलेली आहे आम्ही कोर्टात.
हायकोर्टात किती काल किती वाजता याचिका दाखल केली आपण?
काल स- तीन वाजता झाले काहीतरी
पिटिशन क्रमांक वगैरे काय टाकला?
आहे ना, त्यात टाकायला गो देतो ना.
बरं, टोनपे जो तुम्ही म्हणताय तो आत गेला चिठ्ठी घेऊन, काय होतं त्या चिठ्ठीमध्ये?
हां हो, चिठ्ठी त्या कमळाचं चिन्ह होतं, उमेदवाराचं नाव होतं विजय देसाई, प्रभाग क्रमांक पाच ब, आणि ते शाळेचं नाव आणि मतदाराचं I D card number होता.
आणि चिठ्ठी आत नेण्यामागचं काय तात्पर्य होतं त्याचं?
काय ते चिठ्ठी काय ते मग आम्हाला समोर चिठ्ठी त्यांनी मतदान करून आले ना, ते अर्धी चिठ्ठीतून पैसे पण मिळतात त्यावर, असं तिथं चाललेली चर्चा. म्हणून आमचा चिठ्ठीवर होतं सगळं ते.
म्हणजे चिठ्ठी प्रत्येक मतदाराने
आणि चिठ्ठी पण अशी होती, आता चिठ्ठी आम्ही बी काढली, आम्ही पण उमेदवार आहे ना, पण चिठ्ठीत तो हे असतो ना पंचिंग केलेला अर्धा भाग आपण काढून टाकतो ना माणसं.
हम्म. हम्म.
आणि टोणपे जो मुलगा आहे सरस, म्हणजे आपण म्हणतो अशिक्षित असतील, अशिक्षित असं कोण नव्हते त्या प्रभागामध्ये, त्या बूथवर सगळे शिक्षित होते, सगळ्यांना नियम माहीत असतो ॲक्च्युली. तर ते बरी पण चिठ्ठी तात्काळ चिठ्ठी काढायची लगेच आणि द्यायची, असा प्रकार घडला होता.
आता काय मागणी असेल?
आता मागणी आमची तर मतदान सगळं थांबावं आणि फेरनिवडणूक व्हायची, हे दोन आम्ही मागण्या लावून सांगितलेले आहेत.
फक्त पाच नंबरची.
फक्त पाच ब.
तुम्हाला पैसे वाटप चाललं होतं तिथं बूथवर, मग तुम्ही का पकडलं का पैसे वाटप वाटप करणाऱ्यांना?
हां हां सांगत होते त्यांना प ना आमचे तो मुलगा गेलेला महेश उदास कार्यकर्ता आमचा, तो पोलिसांना बोलत होता, पण तिथं होते सगळे होमगार्डच, होमगार्डमधले आम्ही नाही सांगणार. केंद्र प्रमुखाला सांगितले ही चिठ्ठी घेऊन आतमध्ये चाललेले प्रकार हा थांबवा, तुम्ही तक्रार नोंद करा. त्यात दोन्ही केंद्र प्रमुख होते दोन खोल्यांचे, त्यांनी कोणी तक्रार दाखल केली नाही.
तुमच्याकडे काय पुरावे? सी सी टी व्ही आणि व्हिडिओ?
आमच्या त्या त्या वेळचे जे सीसीटीव्ही आमचे जे व्हिडिओ होते त्या पत्रकारांकडे सर्व बातमी झाली सोशल मीडियावर, ते व्हिडिओ आहेत. मेन व्हिडिओ जो पोलीस डिपार्टमेंटने काढला होता, म्हणजे ज्यावेळेला पोलीस यंत्रणा तिथे पोहोचली त्या महेश उदासच्या यांच्या कॉलवर, त्याला मारहाण झाली, तो सगळा व्हिडिओ पोलिसांकडे, त्यांनी अजून आम्हाला दिला नाही, नाही दिला अजून.
हं, हं. हं. त्याच्यावर दिलं नाही.
आम्ही जसे पत्र पण दिलेले आहेत. दीड वाजता पण आम्ही आंदोलन केलेलं, दीड ते चार चार ते पाच फक्त आम्ही दोन म्हटलं जाऊन बघून तरी यावं काय, म्हणजे अर्ध्याला गेलो प्रत्येक ह्याच्यावर, तेवढाच वेळ एक तास फक्त आम्ही फिरलो होतो. बाकी सर्व टीम आमची इथं होती. आणि परत सायंकाळी तक्रार दाखल करत नाहीत म्हणून साडेपाच ते परत आठ नऊ पर्यंत आम्ही तिथं बस बसून होतो.
ज्यावेळेस ती घटना घडली त्यावेळेस तुमच्यातल्या कार्यकर्त्यांनी कोणी तो व्हिडिओ काढला होता, तशा पद्धतीचा काही पुरावा तुम्ही पोलिसांना दिला होता का?
हां आहे ना, पोलीस स्टेशन दिलेलं आहे पुरावे पण, बारकुल साहेब आहेत आपले, त्यांच्याकडे पुरावे दिलेले आहेत. कालच मला जळक साहेबांनी सांगितलं, बोलून मला नोटीस पाठवलेली, त्याप्रमाणे मी त्यांना जे पुरावे माझ्याकडे होते, जे हायकोर्टात निवडणूक आयोग दिले, ते मी त्यांना पोच केलेले आहेत पेनड्राईव्हमध्ये सर्व.
त्याच्यावरती काही पोलिसांनी, स्थानिक पोलिसांनी काय ॲक्शन घेतली, काही गुन्हा दाखल केला?
नाही, काही नाही, काही नाही. त्यावेळेला एस पी सरांना म्हटले होते त्या दिवशी रात्री नऊ वाजता की आम्ही एकशे त्र्याहत्तर का एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक वन प्रमाणे कारवाई करतो. पण अजून दोन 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 वेळा आम्ही तिथं, मी स्वतः गेलो होतो, महेश उदास गेले ते आमचे, स्वतः मी दोघं गेलो, त्यांनी अजून काय आम्हाला एक दुसरं पत्र पण दिलं नाही. म्हणजे महेश उदासच्या केसमध्ये पण आम्ही जे आमची तक्रार दाखल तक्रार दाखल करून घ्या ते काहीच घेतलं नव्हतं.
प्रत पण नाही.
तुम्ही पैसे वाटपाचा उल्लेख केला आहे का याचिकेमध्ये?
हां केलं आहे ना, हो केलं की.
याचिकेमध्ये आहे.
पैसे वाटप करत होते, अहो पहिल्या तीन दिवस पण पैसे वाटप करत होते. मी सर्वांना सांगत होतो आणि सर्व जनतेला पण माहिती आहे. टेबल टाकून बसले होते कुठे कुठं, आम्ही आपण म्हणत आहेत पैसे तर वाटू देईल, पण याचा अर्थ होत नाही ना. आता तीन दिवस तुम्ही वाटून सुद्धा आमचं बोललं काय ते शंभर मीटरच्या परिघातामध्ये तो तर नियम पाळायला पाहिजे किमान. आदल्या दिवशी प्रत्येक उमेदवार पैसे वाटतोच, जेवण वाटतोच, ते काही नवीन बाब नाही आहे महाराष्ट्राला. पण सातारामध्ये ते शंभर परिघ परिघाताचा जो नियम आहे आचारसंहितेचा तो तरी सांभाळला पाहिजे होता. पाणी बॉटल, सँडविच, काय चाललं होतं प्रकार भाजपच्या.
म्हणजे भाजपच्या उमेदवारानं अ, निवडणूक प्रक्रिया प्रभावित केली असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो नक्कीच.
आता निकाल दोन दिवसावर आहे, म्हणजे परवाच अ, मतमोजणी आहे आणि अशा वेळेला तुम्ही याचिका दाखल केलेली आहे या गोष्टींची.
हो दोन
म्हणजे यंत्रणेनं डिले केला का तुम्हाला न्याय मिळाला नाही असं म्हणायचं?
यंत्रणेकडे दिलेलं आहे. नाही नाही नाही, आमचे पुरावे त्या दिवशी आम्ही सर्व जमा केले होते, सर्व सांगतोय आम्ही, पोलीस यंत्रणा सांगतोय, ते निवडणूक अधिकारी बारकुल साहेब होते त्यांना पण सांगितलं, त्यांना पण अर्ज दिलेला आहे. इव्हन कलेक्टर साहेबांकडे पण कले अर्ज केलेला आपण, पण त्यांच्याकडून काहीच त्यांनी मागितलं पाहिजे. ॲक्च्युअली त्यांनी सर्व सर्च करायला पाहिजे होतं, पण त्यांनी सर्च केलंच नाही. दुसरी गोष्ट, आम्ही पुरावा आम्हाला पुरावा मागितले तर आम्ही पण दिले असते. आता काल मला दोन तारखेची नोटीस का दोन तारखेला आम्ही पत्रव्यवहार केला आहे आपल्या जळ सरांकडे, तुम्हाला एक समथिंग काहीतरी बारा तारखेला पत्र आलं माझं, तुमच्याकडे काय पुरावे ते द्या. तेरा चौदाला दोन दिवस सुट्टी, पंधरा तारखेला घेऊन तिथं पुरावे जमा केलेत मी त्यांच्याकडे, पण तरी अद्याप त्यांच्याकडून कुठलीच नाही.